हरित मंजुरीनंतरच प्रकल्प सुरू करा असं केंद्र केंद्राला सुप्रीम कोर्टानं निर्देश दिलेले आहेत. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतरच पूर्वलक्षी प्रभावानं परवानगी देण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. पर्यावरणाचे रक्षण करणं सरकारचं संवैधानिक कर्तव्य असल्याचं देखील कोर्टानं म्हटलंय. प्रकल्पांच्या पर्यावरणीय मंजुरीबाबत दाखल याचिकांवर निर्णय देताना सुप्रीम कोर्टानं केंद्रावर कठोर शब्दात ताशेरे ओढलेत. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पूर्वलक्षी प्रभावानं पर्यावरणीय मंजुरी घेऊन ती नियमित केले जातात. यासाठी कायद्याचं उल्लंघन करून अधिसूचना आणि सरकारी निवेदनं काढली जात असल्याबद्दल कोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. पर्यावरणाचं रक्षण करणं हे नागरिकांइतकंच केंद्र सरकारचं संवैधानिक कर्तव्य आहे. कायद्याचं उल्लंघन करण्याच्या केंद्राच्या प्रयत्नांवर कठोर शब्दात टीका केली पाहिजे असंही कोर्टानं म्हटलंय.
Zee चोवीस तास.